कशी चपाती कशी फुगली बिना हात लावता टाकल्या टाकल्या. तर तुमचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तर हवा काही तर तेल घ्यायला लागले मी, कमी पडलं आहे ना चपात्याला म्हणून. अरे बापरे. आणि आता ह्याला पण लावून घेणार आहे तेल मी जरा. हवा काही तर मिरची भाजून घेतली, अशी तोंडाला पाणी यायची चर चर चर. हवा काही मिरची तुम्हाला दाखवते मी. आणि हा काही तर अशा मस्तपैकी चपात्या बनवून घेतल्यात. हे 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 त्याच्या संग खायला बघून घेऊ शकता तुम्ही. आणि तुम्हाला दाखवते इथं परत इथं हवा काही साबुदाणा बनवून घेतला थोडाफार. आणि परत तिथून निघालं तर हवा काही इथं सिमला बनवून घेतली थोडी थोडी. आज लयच उली उली भाजी घेतली बनवून. तिथून निघाला, थांबा आधी ह्याला तेल लावा आपण, तुम्हाला दाखवते मी. ही जरा कडक झाली चपाती, तिला बघितलं नाही आपण म्हणून. लवकर लवकरात ती लवकर त्या म्हणतात आम्हाला बघून घ्या तुम्ही, नाहीतर मग आम्ही करपून जाता. आणि तिथून निघालं तर हा का इथं कारलं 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 बनवून घेतलंय. या बाका दाखवते, थांबा. मस्त हा बाका कारलं ह्या प्रकारचं बनवून घेतलं आहे. ह्याच्यात काय टाकलं आहे? ह्याच्यात टाकलं आहे शेंगदाण्याचं कूट, शेंगदाण्याचं कूट, लसूण, आमचा काळा घरचा मसाला, तेल, हळद, मीठ ह्याच्यात टाकलं आहे कारल्यामध्ये ह्या. आणि ह्याच्यामध्ये हळद, लाल मिरची, काळं तिखट नाही, काळं नाही ह्याच्यात टाकलं, लाल मिरची, हळद, मीठ, लसूण मिरच्यांमध्ये. आणि ह्या शिमलामध्ये पण काय केलं आहे, घरचा काळा मसाला टाकला आहे, काळा मसाला घरचा. आणि किती मिरच्या होत्या म्हणतात तर ना हाय बरं का ह्याच्यात, म्हणतात की ह्याच्यात काय नाही. हो का हे इथं चमकायलं, हो का हे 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 ह्याच्यामध्ये पण आहे. तर हो का हे ह्याच्यामध्ये काळं तिखट टाकलं, लाल मिरची टाकली, लसूण टाकला, हळद टाकलं, मीठ टाकलं आणि तेल. तर अशा प्रकारच्या आज भाज्या झाल्यात आमच्या. आणि इथे मी चपात्या लाटत होते आणि लाटणार आहे आणि चार राहिल्या आता तर ह्या. आणि परत पुन्हा भाकरी करून घेते दोन. आणि आता हा बाका चपात्या आहेत. आणि तर चला बघा मग.